केर बाप आहे तोही हम छोडा. गोरमाटीचा चोरण केरी लाने आणि हाकेर कोई लिदे केर बाप आहे तोही हम छोडा. केर बाप आहे तोही हम छोडा. मन आरक्षण गरज छे मन आरक्षण गरज छे म्हणून आरक्षण आपण गरज.
बंजारा समाजाला एस टी संवर्गातून आरक्षण मिळावे यासाठी बंजारा समाज आक्रमक झालाय. राज्यभरात आंदोलन सुरू करण्यात आले असून आज सोलापुरात सकल बंजारा समाजाच्या वतीने एस टी संवर्गाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी भव्य मोर्चा काढण्यात आला. मार्ग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष पवार यांनी बंजारा बोलीभाषा आणि अस्सल सोलापुरी भाषेत सरकारला ठणकावताच टाळ्यांचा गडगडाट पडला आणि एकच आवाज उमटू लागला, जय सेवालाल. येणाऱ्या दिवसात सोलापुरातच नव्हे तर मुंबईमध्ये महामोर्चा करणार असल्याचे त्यांनी सांगितलं. सोलापुरातील सेवालाल महाराज चौकातून निघालेला मोर्चा सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाला जाऊन धडकलाय. या मोर्चामध्ये हजारोंच्या संख्येने पारंपरिक वेशभूषा धारण करून महिला वर्ग त्यासोबतच तरुणांचा मोठ्या प्रमाणावर समावेश होता. पवार यांचं दोन मिनिटाचं भाषण समाजामध्ये ऊर्जा निर्माण केलाय. पहा हा व्हिडिओ.
नाही मिळाल्यावर बे आता मिळालं नाही तर बे आम्ही तिकडे जाऊ बे. देखो आता तुमचे जमा व्हायचो नी ही फक्त एक छोटा सुरुवातचा. आता जमा व्हायचो ही सुरुवातचा. आता न मळे तो तांड्यान जायर छे नी गत जायचं बंबई जायचं. मनोज जरांगेन का मळो कर्व घरे माहिती बाहेर निकळे अनकरण मळो. आपण न निकळे तर આપણે મળે काही. आता खेतारी वाळाचो जामण तर मागून घेतो जामण मळच काही मग मागेन जाय काही कोणी. गोरमाटीचा चोरण केरी लाने आणि हाकेर कोई लिदे केर बाप आहे तोही हम छोडा. अति होतो जाय તમે ठार मार नकारो. आता निवेदन दिलं तर તમે सवार आरक्षण મળ્યા છે की सवार તમે यादी घाल्या છે. ये वास मिन्ना जाए वर्ष जाए पण ही તમારી ટાંગે તમારી વાતે ही होतो न सरकेन जाय आणि તમને बी समाजे सोबत राहील जाय. मन आरक्षण गरज छे नी मन आरक्षण गरज छे नी. आता बेटे जन आरक्षण गरज छे नी. हमारे खेते माई मार मोटो भाई मार नानक्या भाई और एक तीन छिजा पर से एक चार छिजा पर से आता मार बेटे तो कोण मार भाई पणा सगा सन डाव सा येरू खेतारी काम करावे छिजा पर से म्हणून आरक्षण व्यवस्था गरज.